नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या करात नियमित कर भरणाऱ्या मिळकतधारकांना पंचवीस टक्के सवलत द्या या विषयावरून आज शुक्रवारी ग्रामसभा चांगलीच गाजली. याविषयी शासक आव शासन आवश्यक ते निर्णय घेईलच, परंतु पंचवीस सव्वीस आर्थिक सालातील कर भरणाऱ्यांना ग्रामपंचायत स्तरावर निर्णय घेऊन वीस टक्के सवलत द्या अशी प्रामुख्यानं मागणी दत्तराज आघाडीचे नेते विकास पुजारी, मुकुंद पुजारी, अमोल विभूते, अनंत धनवडे, संजय शिर्टीकर, गुरु खोचरे यांनी ग्रामसभेत मांडली. या विषयाला एकमतानं मंजुरी दर्शवली. नृसिंहवाडी ग्रामपंचायत हॉलमध्ये ग्रामसभा संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच चेतन गवळी होते. यावेळी ग्रामसेवक कोळी यांनी विषयाचं वाचन केलं. शासनाने घरफाळा, पाणीपट्टी, दिवाबत्ती या करात नियमित कर भरणाऱ्या मिळकतधारकांना पंचवीस टक्के सवलत द्या असा ठराव मंजूर करा अशी मागणी दत्तराज आघाडीच्या नेत्यांसह ग्रामस्थांनी केली. यावेळी बोलताना सरपंच चेतन गवळी म्हणाले, नृसिंहवाडी गावच्या नागरिकांच्या हिताच्या दृष्टीनं ग्रामपंचायतीचे कर नियमित भरणाऱ्या मिळकतधारकांना देखील कर सवलत मिळायला पाहिजे, यासाठी मी अग्रेसर आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात याबाबत ठराव करून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करणार असून नृसिंहवाडी गावच्या प्रत्येक नागरिकाच्या कामासाठी मी सदैव तयार आहे. मी जनतेचा सरपंच आहे, त्यामुळे गावचा विकास हाच माझा ध्यास आहे. त्यामुळे जनतेच्या हिताचा विचार करून जनहिताची कामं करू असं मत सरपंच चेतन गवळी यांनी व्यक्त केलं. यावेळी माजी उपसरपंच विद्यमान सदस्य रमेश मोरे, सागर धनवडे, अभिजित जगदाळे, रामचंद्र कुंभार, रमेश सुतार यांनी देखील या विषयावर चर्चा केली. यावेळी मुरलीधर गवळी, संतोष खोंबारे, अविनाश शिंदे, कृष्णा गवंडी, गुरु रिसवूड, विकास कदम, सागर धनवडे, गणेश सुतार आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
आज या ठिकाणी आज या ठिकाणी सव्वीस तारखेला आपली जी काय मा- सभा ग्राम ग्रामसभा घेतलेली आहे, प्रत्येक ग्रामसभेमध्ये लोकांचा विचार करता प्रत्येकांचा अं, म्हणण्यानुसार आम्ही पुढच्या आमच्या मासिक मिटिंगला हाही सगळ्यांचा विषय मांडून हा या अं, पत्रिकेवर सगळे विषय हे करून जे प्र- आपल्या परवा आमदार साहेबांची सूचना दिलेली आहे त्या पद्धतीने आम्ही अं, ग्रामपंचायतच्या अं, कर्मचाऱ्यांना म्हणजे सॉरी, आपल्या सभा मिटिंगमध्ये अं, ज्या ग्रामस्थांनी जे निर्णय घेतलेले आहेत तेच आम्ही विषय अं, एक ट्रक मांडून मंजूर करून आम्ही पुढे पाठवतो.